कोकणातील प्रत्येक update जाणून घेण्यासाठी आजच माझे कोकणच्या सोशल मीडिया प्लॅटफॉर्मला लाईक, फॉलो आणि सबस्क्राईब करा.
रत्नागिरी जिल्ह्यातील सर्वात मोठी MIDC असलेल्या खेडमधील लोटे MIDC मध्ये या महिन्यात दुसऱ्यांदा आगीची घटना घडलेली आहे. अल्ट्रफ केमिकल्स या नावाने असलेल्या मोकळ्या प्लॉटमध्ये दुपारी 2 वाजता भीषण आग लागून हिंदुस्तान युनिलिव्हर कारखान्याचे साहित्य जळून खाक झाले. लोटे परशुराम औद्योगिक वसाहतीमध्ये अल्ट्रफ केमिकल नावाने एका धनाढ्य व्यक्तीने MIDC कडून प्लॉट खरेदी केला आहे. मात्र गेले कित्येक वर्ष हा प्लॉट रिकामाच असून यामध्ये हिंदुस्तान युनिलिव्हर या कंपनीचे साहित्य ठेवले जाते. त्या बदल्यात या प्लॉटच्या मालकाला ठराविक रक्कम मिळते अशी चर्चा आहे. MIDCने हा प्लॉट येथे उद्योग उभा करण्यासाठी या धनाढ्य व्यक्तीला दिला होता. महाराष्ट्र राज्य औद्योगिक विकास महामंडळाच्या नियमाप्रमाणे ठराविक वेळेमध्ये कारखान्याची उभारणी करून एका विशिष्ट कालावधीमध्ये उत्पादन घेण्यास सुरुवात करणे अनिवार्य असते. मात्र गेली कित्येक वर्ष हा प्लॉट रिकामा असून येथे कोणत्याही प्रकारची रोजगार निर्मिती झालेली नाहीये. तरीही MIDCच्या अथवा शासनाच्या ही गोष्ट लक्षात कशी आली नाही असा प्रश्न पंचक्रोशीतून विचारला जात आहे. आणि जर या प्लॉटमध्ये इतर कंपन्यांचे साहित्य भाडे घेऊन ठेवले जात असेल तर तशी तरतूद MIDCच्या नियमाप्रमाणे आहे का असाही सवाल पंचक्रोशीतून विचारला जात आहे. मग अशी दुर्घटना घडल्यास त्याची झळ आजूबाजूच्या कारखान्यांना लागली तर याला जबाबदार कोण असा संतप्त सवाल ग्रामस्थ करत आहेत. MIDCच्या फायर स्टेशनकडून 1.5 तासाच्या प्रयत्नांनी आग विझवण्यात आली.
खेड तालुक्यातील लोटे परशुराम औद्योगिक वसाहत कायम कोणत्या ना कोणत्या कारणाने चर्चेत राहिलेली आहे. आता या वाढत्या तापमानामुळे उन्हाची काहिली वाढलेली आहे आणि अशातच अनेक ठिकाणी आगी लागण्याच्या घटना घडत आहेत. मात्र या MIDCतील या औद्योगिक वसाहतीमधील काही कारखानदार याबाबत काही उपाययोजना किंवा काळजी घेणे हे त्यांच्याकडून होत नाहीये आणि परिणामी फार मोठ्या आगी लागण्याची दुर्घटना घडत आहेत. आज येथे अल्ट्रप केमिकल या नावाने रजिस्टर केलेला MIDC कडे नोंद असलेला हा प्लॉट आहे, परंतु या प्लॉटमध्ये कोणत्याही प्रकारचा कारखाना चालू नाहीये, कुठल्याही प्रकारचं उत्पादन घेतलं नाही किंवा रोजगार निर्माण झालेला नाही. आणि हा प्लॉट या मालकांनी दुसऱ्या एका कारखान्याला भाड्याने देऊन त्यांचं मटेरियल इथं ठेवण्यात आलेलं आहे आणि त्या मटेरियलला आज अशी भयंकर आग लागलेली आहे. आपण इथं पाहू शकताय की या रिकाम्या प्लॉटमध्ये भरपूर गवत वाढलेलं आहे, ते गवत सुद्धा काढले गेलेलं नाहीये आणि या आगीमुळे इतर शेजारच्या कंपन्यांना काही दुर्घटना त्याची झळ पोचू शकते हे असून सुद्धा या प्लॉटच्या मालकाने त्याची काळजी घेतलेली नाही. आपल्या बरोबर येथील एक ग्रामस्थ मनोज आमरे म्हणून आहेत, ते आपल्याशी या घटनेबाबत सांगतायत.
काय सांगाल आपण या घटनेबाबत?
नमस्कार, मी मनोज आमरे, आवासी ग्रामपंचायत सदस्य. मगाशी एक जवळजवळ तासा एक 2च्या आसपास मी आमच्या घरातून बाहेर येत होतो वाडीतून आणि मला ग्रामपंचायतीच्या आसपास मोठा आगीचा लोळ दिसला, म्हणून तो कुठे लागला ह्या बघण्यासाठी आतमध्ये आलो तर बघितलं ते अल्ट्रफ केमिकल्स नावाने हा प्लॉट घेतला ज्या मालकाने, त्याच्यामध्ये ही आग लागली होती. त्याच्या पलीकडचे जे 2 प्लॉट्स आहेत ते पण सुद्धा बंद आहेत. ते सिरीन डायस्टप या नावाने रजिस्टर आहेत. बरीच वर्ष झाली ही कंपनी बंद आहे आणि तिथं सुद्धा कुठल्याही प्रकारची सुरक्षा कुठल्याही ठेवलेली नाही आहे. तर आणि आता हा जो कमी प्लॉट घेतलेला आहे ज्या अल्ट्रफ नावाने केमिकल्स नावाने, तिथं सुद्धा आम्ही आल्यावर बघतो तर सगळी पूर्ण आग लागलेली आहे, पण ह्यांच्याकडे कुठलीही आग विझवण्याची साधनं नाहीत. आणि त्यांनी एक फायर एक्सटिंग्विशर छोटे छोटे बाटले फक्त दाखवण्यासाठी आम्हाला आणले होते आणि ते ॲक्च्युली कशासाठी वापरतात ते सुद्धा त्यांना माहिती नाही. आत्ता जवळजवळ पाऊण तासांनी आपली MIDCची ही गाडी आली,
फायर स्टेशन.
फायर स्टेशनची. ती गाडी आल्याच्या नंतर त्यांनी आता पुढाकार घेऊन ही आग विझवलेली आहे. म्हणजे जवळजवळ पाऊण ते 1 तास झाली ही आग अशीच मोठमोठ्या ह्याच्याने गेलेली आहे आणि ह्याच्यामुळे आजूबाजूचे जवळजवळ बऱ्याच 3 ते 4 प्लॉटमध्ये आग घुसलेली आहे आणि समोरून ST लाईनचे टॉवर पण जात आहेत, ST tower पण जात आहेत. किती भयानक दृश्य आहे याचा विचार आपण सगळ्यांनी करायला पाहिजे.
काय म्हणता आपल्या म्हणण्यानुसार की हा प्लॉट एका अल्ट्रा केमिकल नावाने एका व्यक्तीने घेतलेला आहे आणि मात्र त्यामध्ये त्यांनी आपलं कोणत्याही प्रकारचा कारखाना सुरू न करता, कोणत्याही प्रकारचं उत्पादन सुरू न करता, रोजगार निर्मिती न करता हा प्लॉट केवळ दुसऱ्याला भाड्याने दिलेला आहे, दुसऱ्या एका कारखान्याला. याबद्दल तुमचं काय म्हणणं आहे?
मी हेच म्हणतोय की MIDCचे जे अधिकारी आहेत त्यांनी या गोष्टीकडे गांभीर्याने लक्ष दिलं पाहिजे, कारण आपण ज्यावेळेला हे प्लॉट ह्या लोकांना विकतो तर खरंच हे इथं कारखाने चालवतात की हे याचा वेगळ्या मार्गाने वापर करतायत, या गोष्टीकडे त्यांनी खरंच गांभीर्याने बघितलं पाहिजे. आणि असे जर आता हा प्लॉट, ह्याच प्लॉटचं उदाहरण घ्या, ह्या प्लॉट केमिकल्स नावाने हा प्लॉट रजिस्टर आहे आणि ह्या प्लॉटमध्ये दुसऱ्या एका कंपनीचं सगळं मटेरियल आतमध्ये पडलेलं आहे. म्हणजे हा खरोखर आम्ही 2 वर्षापूर्वी सुद्धा ह्या ग्रामपंचायतनी आम्ही ह्याला समज दिली होती की तुम्ही जर प्लॉट MIDCतून घेत असाल तर आज आमच्याकडे रोजगाराचा प्रश्न खूप मोठा सिरियस इश्यू आहे, तर तुम्ही असे प्लॉट घ्या आणि इंडस्ट्री डेव्हलप करा, जेणेकरून आम्हाला सुद्धा आमच्या गावातल्या माणसांना सुद्धा याच्यामध्ये रोजगार निर्मिती तयार होईल. पण असे जर सिंगल ओनर असे जर होऊन जर असे जर प्लॉट वेअरहाऊस किंवा याच्यासाठी बांधत असतील तर त्या डेव्हलपमेंटला काय अर्थच नाही ना. म्हणजे ज्या कारणासाठी MIDCने प्लॉट आमच्याकडून गावाल्यांकडून त्या पिरियडला ॲक्वायर केलेले आहेत त्याचा उपयोगच नाही अशा गोष्टी करून.
या संपूर्ण घटनेबाबत किंवा असे जे काही प्लॉट बेकायदेशीररित्या बेकायदेशीर कामासाठी वापरले जातात, तर त्या संदर्भात तुम्ही MIDCच्या अधिकाऱ्यांबरोबर काही पत्रव्यवहार वगैरे काय केलेलं आहे का?
आम्ही तोंडी बऱ्याच वेळेला त्यांना कंप्लेंट केलेल्या आहेत आणि MIDCचे अधिकारी सुद्धा या रस्त्याने मला वाटतं का नवीन नाही, हा आता जवळजवळ मुंबई गोवा हायवेला लागूनच हा प्लॉट आहे. आता ह्या रोडनी जर ते फिरत असतील तर त्यांचं यांच्याकडे लक्ष जात नाही का, तर जाणून बुजून ते लोक या गोष्टीकडे दुर्लक्ष करतायत. आता आमचा थेट आरोप आहे त्यांच्यावर.
तर हे अशा काही ग्रामस्थांच्या प्रतिक्रिया आहेत आणि खरोखरच MIDCच्या अधिकाऱ्यांचं या अशा गोष्टींकडे लक्ष नाही आहे का, की ते जाणून बुजून दुर्लक्ष केलं करतायत, असा प्रश्न पंचक्रोशीतल्या ग्रामस्थांकडून केला जात आहे. व्हिडिओ जर्नलिस्ट प्रमोद आमरेसह ज्ञानेश्वर रोकडे, माझे कोकण, लोटे, खेड.